नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, मी डॉक्टर भारत नांदुरे. मी ताडकळसचा आहे. माझं दहावीपर्यंत शिक्षण ताडकळस येथे झालेलं आहे. नंतर बारावी झालं, नंतर एम बी बी एस झालं. माझं खानापूर फाटा येथे हेअर ट्रान्सप्लांट सेंटर आहे. तसेच ताडकळस येथे जनरल ओ पी डी आणि सोनोग्राफी सेंटर आहे. मी ताडकळसमधून जिल्हा परिषद गटासाठी इच्छुक म्हणून उमेदवार म्हणून फॉर्म भरला होता आणि आज येथे मुलाखतीसाठी आलेलो आहे. इथे आज मुलाखत दिलेली आहे. मी आतापर्यंत जे सामाजिक कार्य केले त्याबद्दल मला विचारलं गेले. इथं जे आरोग्य शिबिर घेण्यात आले, आतापर्यंत ताडकळस परिसरामध्ये जे ताडकळस जिल्हा परिषद सर्कलमध्ये सतरा गाव आहेत, ताडकळस, हिरकळस, बलसा, त्याच्यानंतर सुकी आहे, फुकटगाव, गणपूर, ममदापूर, कानेगाव, खांबेगाव आहे, ममदापूर आहे, त्याच्यानंतर फुरकळस, खडाळा, माकणी असे सर्वचे सर्व सतरा गावामध्ये आपले शिबिर झालेले आहेत. आतापर्यंत मी सात हजार सहाशे पन्नास लोकांना सेवा दिली. प्रत्येक रुग्णांना एक हजार ते दीड हजार रुपये किमतीचे जे औषधे होते मला जे उपलब्ध झाले होते आमच्या डॉक्टर लोकांकडून, ते सर्व सर्वांना मी विनामूल्य दिले आहे. त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रामध्ये आतापर्यंत तिथं तीन हजार विद्यार्थ्यांना संविधानाचे पुस्तक वाटप करण्यात आले. त्याचबरोबर इंग्रजी एक रुपयात इंग्रजी बोला ही संकल्पना मी मतदारसंघात राबवली. आतापर्यंत दोन हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना एक रुपयात इंग्रजी बोलायला शिका ही संकल्पना राबवून त्यांनाही विनामूल्य पुस्तकांचं वाटप करण्यात आलेलं आहे. आणि याचबरोबर अनेक जे जे मी सामाजिक क्षेत्रामध्ये काम केले गेलं दहा वर्षामध्ये, त्या सर्व प्रश्नांबद्दल मला विचारलं गेलं, मी त्या सर्व प्रश्नांचे उत्तर दिले आहेत. आणि ताडकळस जिल्हा परिषद सर्कलमधून मी उमेदवारी मागत आहे. जर पक्षाने मला उमेदवारी दिली तर मी एक चांगल्या प्रकारे प्रचार करून आणि जे माझं नाव आहे, परिवाराचं नाव आहे, माझ्यासोबत जे ताडकळस परिसरातील शेकडो तरुण माझे मित्र भावंड जे काही आहेत, माझे गावकरी बांधव यांच्या सहकार्याने नक्कीच ताडकळसमध्ये आपली सीट निवडून येईल. आणि सीट निवडून आल्याच्या नंतर तळागाळातील ग्रामीण भागातील जे लोक आहेत त्यांच्या आरोग्यासाठी, शिक्षणासाठी आणि भौतिक विकासासाठी मी प्रयत्न करणार आहे. तरी आपल्या माध्यमातून मी हीच विनंती करतो की भारतीय जनता पार्टीने मला उमेदवारी द्यावी ही विनंती. त्याचबरोबर उमेदवारी मिळाल्याच्या नंतर ताडकळस व ताडकळस परिसरातील सर्व मतदार बंधू भगिनींना मी नम्र विनंती करतो की आपण आपले बहुमूल्य असे मतदान करून मला आपला मतदान स्वरूपी आशीर्वाद द्यावा व निवडून द्यावे. धन्यवाद.
धन्यवाद.